साळवाडी येथे गव्याची आयशरला धडक. आयशर ट्रकच्या समोरील भागाचा चक्काचूर. सुदैवानं जीवितहानी नाही. परिसरात घबराटीचं वातावरण. कोल्हापूर राजापूर राज्यमार्गावरील कळे ते साळवाडी या दरम्यानच्या साळवाडी येथील आडी या नावानं प्रसिद्ध असलेल्या जंगल परिसरातील रस्त्यावर आज रात्री साडेसातच्या सुमारास एका मोठ्या गव्यानं आयशर ट्रकला जोरदार धडक दिली. या धडकेत या आयशर ट्रकच्या समोरील भागाच्या काचेचा तसेच बॉनेटचा चक्काचूर झाला. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. ट्रकचा ड्रायव्हर थोडक्यात बचावला. ही घटना समजताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. वन खात्याचे कर्मचारी आणि अधिकारी देखील घटनास्थळी दाखल झाले. रात्री उशिरापर्यंत पंचनाम्याचं काम सुरू होतं. आयशर ट्रकला धडक दिल्यानंतर हा गवा जंगलाच्या दिशेनं निघून गेला असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. दरम्यान या घटनेनंतर या परिसरातील वाहनधारकांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं आहे. प्रतिनिधी संदीप खवळे, Maharashtra Janman Varta, कोल्हापूर.